प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. खरोखरच हे बोधवाक्य खूप सुंदर आहे, पण या बोधवाक्याला समर्पक बनवणारी एक व्यक्ती मी आज तुमच्या समोर आणू इच्छितो. त्या व्यक्तीचं नाव आहे wilma rudolph. एक प्रीमॅच्युअर बेबी, फक्त दोन किलो वजनाचं बाळ आणि तेही वडिलांचं विसावं बाळ म्हणून ही wilma rudolph कन्या जन्मली. वयाच्या पाचव्या वर्षी दुर्दैवाने तिला पोलिओ झाला आणि तिचा डावा पाय पूर्ण कामातून गेला. एकाच पायावर उभी असलेली, डावा पाय टेकवता न येणारी, संपूर्ण अपंगत्व असलेली ही wilma खरं म्हणजे आयुष्यात काही करू शकेल यावर कुणाचाच विश्वास नव्हता. ती नीट चालू शकेल का नाही हेही सांगता येत नव्हतं. वजनाने कमी असल्यामुळं, हे अपंगत्व आल्यामुळे ती किती वर्ष जगेल ह्याविषयी डॉक्टरांच्या मनात शंका होती. पण पाच वर्षाची wilma आपल्या आईसोबत तिच्या गावापासून ऐंशी किलोमीटर दूर जाऊन आठवड्यातून दोनदा वैद्यकीय उपचार घ्यायची. कुटुंबाने साथ देत तिला खूप सेवा केली. दिवसातून चार चारदा मसाज करून तिचा पाय तंदुरुस्त व्हावा ह्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले. पण मनाने जिद्दी असलेली wilma लहानपणापासून एक लेग ब्रेस म्हणजे लोखंडाची पट्टी, लाकडाची पट्टी बांधून तुरुतुरु चालायचा प्रयत्न करायची. खूपदा पडायची, सगळे ओरडायचे, तू पडू नको, तुझा पाय तुटेल, पण थांबायची नाही. एखादा लंगडा मुलगा जसा प्रयत्न करत असतो, ही प्रयत्नवादी wilma सतत काही ना काही करायची. ह्या सगळ्या प्रयत्नांना यश आलं आणि वयाच्या बाराव्या वर्षी एकोणीसशे चाळीस साली जन्मलेली एकोणीसशे बावन्न साली एकदाची तिच्या पायाची ही पट्टी निघाली. आणि मग काय, जी wilma उडायला लागली आणि पळायला लागली ती आकाशाला गवसणी घालतच. एकोणीसशे चोपन्न साली ती तिच्या बहिणींबरोबर बास्केटबॉल खेळत असताना तिने बास्केटबॉलच्या गोलचं एक रेकॉर्ड केलं. ते बघून एक ॲथलेटिक्स कोच तिच्याकडे आकृष्ट झाला. त्याच्या लक्षात आलं की wilma साधीच भोळी नाही आहे, ही काही करू शकते, हे एक बेस्ट ॲथलीट जगातली होऊ शकते. त्यांनी तिला हेरलं आणि ॲथलेटिक्सच्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये एकोणीसशे चोपन्न साली वयाच्या चौदा वर्षी wilma जॉईन झाली. वेगवेगळे पदं जिंकत, वेगवेगळे स्थानिक रेकॉर्ड करत, युनिव्हर्सिटी लेवलचे रेकॉर्ड करत एकोणीसशे छप्पन साली ही wilma अमेरिकेच्या ऑलिम्पिक टीमच्या चाचणी स्पर्धेत उतरली.
फक्त उतरलीच नाही तर ही विल्मा अमेरिकेसारख्या तगड्या जगातल्या नंबर एक देशाच्या ऑलिम्पिक ॲथलेटिक टीममध्ये सिलेक्ट झाली. अमेरिका ही जगातलं सगळ्यात मोठं ॲथलेटिक्समधलं सेंटर आहे. सर्वाधिक रेकॉर्ड अमेरिकेच्या नावावर आहेत. तिथं ही कृष्णवर्णीय एक पाय बारा वर्षापर्यंत नसलेली, अधू असलेली विल्मा पात्र ठरली आणि मेलबर्नच्या उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये भाग घेण्यासाठी विल्मा अमेरिकन टीमबरोबर मेलबर्न ऑस्ट्रेलिया येथे दाखल झाली. तिच्या दोनशे मीटरमध्ये तिची खरं म्हणजे मुख्य स्पर्धा होती, पण दुर्दैवाने ती तिथं लवकर हरली. पण फोर इंटू हंड्रेड मीटरच्या अमेरिकेच्या टीममध्ये तिसऱ्या नंबरवर खेळत असताना अतिशय सुंदर परफॉर्मन्स देत विल्मा रुडॉल्फ ब्रॉन्झ मेडलची एक मानकरी ठरली. जी मुलगी जगेल का नाही असं वाटत होतं, जी मुलगी स्वतःच्या पायावर उभा राहील का नाही असं वाटत होतं, ती आयुष्यात कधीच पळू शकणार नाही असं डॉक्टरांचं मत होतं. पण फक्त आईचे शब्द, नाही माझी विल्मा, तू खूप मोठी होशील, तू जोरात पळशील, हे लक्षात ठेवत जी प्रचंड प्रयत्न करत राहिली ती विल्मा आता अमेरिकेच्या अमेरिका देशामार्फत ब्रॉन्झ मेडल मिळवणारी एक कन्या ठरली. पण इथं थांबते ती कशी? परत प्रयत्नाला लागली पुढच्या ऑलिम्पिकच्या, पण दुर्दैव तिची पाठ सोडतच नव्हतं. एकोणीसशे अठ्ठावन्न साली ती प्रेग्नंट झाली, बाळाला जन्म दिला आणि मग परत एकोणीसशे साठच्या रोम ऑलिम्पिकसाठी तिने जीवनाची सगळ्यात चांगली धाव घेण्याच्या तयारीला लागली. रोम ऑलिम्पिक हे विल्मा रुडॉल्फसाठी नाही तर सर्व महिलांसाठी, कृष्णवर्णीय महिलांसाठी एक रेकॉर्ड ब्रेक वर्ष ठरलं. एकोणीसशे साठच्या रोम ऑलिम्पिकमध्ये अमेरिकेच्या ॲथलीट टीममधून विल्मा रुडॉल्फ जेव्हा पळायला निघाली तेव्हा तिने जगाला जगाचे डोळे दिपवतील असा दैदिप्यमान पराक्रम केला. शंभर मीटर, दोनशे मीटर आणि फोर इंटू हंड्रेड मीटर ह्या तीन सुवर्णपदकासकट जगातलं तीन गोल्ड मेडल मिळवणारी एकाच ऑलिम्पिकमधली ती पहिली महिला व्यक्ती ठरली, पहिली ऑलिम्पियन ठरली आणि सगळ्या जगामध्ये विल्मा रुडॉल्फ नावाचा एक चमत्कार झाला. देश विदेशातले राजे, महाराजे, क्वीन, टी व्ही सगळ्यांचा तिच्यावर कौतुकाचा वर्षाव सुरू झाला आणि एक राणीचा दर्जा जसा असतो तसं विल्मा रुडॉल्फ ही वयाच्या विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी जगातली एक प्रचंड मोठी सेलिब्रिटी झाली. लाखो युवकांची प्रेरणास्थान झाली. ह्या विल्मा रुडॉल्फची जर तुम्हाला पूर्ण कहाणी ऐकायची असेल, तिची सगळी माहिती घ्यायची असेल तर जरूर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा व तिच्यावरचे व असे अनेक प्रेरणादायी लेख वाचा. आमच्या यूट्यूब चॅनल व सोशल मीडियाच्या सर्व चॅनल्सना पण भेट द्या. ही विल्मा रुडॉल्फ म्हणजेच प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, जगात अशक्य काही नाही.
शक्य त्यांनाच आहे जे प्रयत्न करतील, कष्ट करतील, सातत्य ठेवतील. होय, तुम्ही पण करू शकता. आज ह्या विल्माला आपण बघितलं, अशाच विल्मा आपल्या भारतात एक खेड्यापाड्यात आहेत. आपण त्यांना प्रोत्साहित करूया आणि विल्मा रुडॉल्फच्या निमित्ताने खूप काही चांगल्या गोष्टी करायचा संकल्प करूया. कारण एकोणीसशे साठ एकसष्ट नंतर थांबली ती विल्मा रुडॉल्फ नाही, तिने अजूनही खूप छान कामं केली, तीही तुम्हाला ब्लॉगमध्ये वाचायला मिळतील. आपल्या आयुष्याच्या शेवटी एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत तिने केलेली चांगली चांगली कामंसुद्धा आपण जरूर वाचा. पुन्हा एकदा शेवटचं, प्रयत्न वाळूचे कणरगडिता तेलही कळे.